इ-र्‍हस्व वेलांटी इकार व प्लस ही पहिली वेलांटी वी विमान. की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, वी, शी, शी, सी, ही, खी, क्षी आणि ज्ञ असा उच्चार. ऱ्हस्व वेलांटीचा उच्चार चुटकी वाजण्या इतकाच असतो. आता आपण शब्दांचे वाचन करूया. किस किडा आणि खिसा खिळा चिमा जीजा जीना जीवा टीका टिळा ठिया ढिला तिचा तिला दीन दिवा दिशा निगा नीरा नीला निशा फिका निळा पिता बिया मिशा लीना लिहा विजा विटा विडा विमा विष विळा शिका शिरा शिला शिव शिवा शीळ सीता.